ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तेरी मेरी यारी फिर भी जंग है जरुरी असं म्हणत स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवारांचा आमदार पश्चिम महाराष्ट्रात भाजप पक्षाला सुरुंग लावू पाहतोय. सांगली राजकारणाच्या पटलावरचं अत्यंत महत्वाचं गाव आणि या सांगली शहरानं आतापर्यंत महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री दिलेत, अनेक राजकारण घडलं ते त्याची सुरुवात सांगलीतून होते. सांगलीचा दिग्गज नेता जयंतरावजी पाटील आणि अजितदादा पवार आणि जयंतरावजी पाटील यांच्यात आता सुरू आहे एक मोठा संघर्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्हा आता अजितदादा पवारांसाठी त्याची दारे खुली झालेली आहेत आणि ही दारे खुली केलेली आहेत आमदार इद्रिसजी नायकवडी. एकूणच चार माजी आमदारांचा राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या गटात प्रवेश. जयंतरावजी यांचे कट्टर दुश्मन निशिकांत पाटील यांच्या समवेत अजितदादा गटाला दरवाजे खुली. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगलीचे सांगली जिल्ह्याची दारं उघडी झालेली आहेत. नुकताच निशिकांत पाटील भाजपाचे आणि त्यांच्यासोबत माजी चार आमदारांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. यामुळं कार्यकर्त्यांसह नेत्यांची या ठिकाणी वणवा, वादविवाद या सगळ्या गोष्टी राष्ट्रवादीत सुरू आहेत आणि आता राष्ट्रवादीला चांगले दिवस येताना दिसत आहेत. मात्र याचा फटका आता महायुतीतील मित्र पक्ष म्हणजेच भाजपाला बसताना दिसतोय. भाजपा राष्ट्रवादीतली इनकमिंगमुळे भाजपा कुठं तर बॅकफूटवर जाताना दिसतंय. महायुतीतील मित्र पक्ष असणाऱ्या भाजपाला स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या रोखण्यासाठी हे राजकारण केले जाण्याची जोरदार चर्चा आहे. सध्या अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत इनकमिंग सुरू आहे पश्चिम महाराष्ट्रात, विशेष करून सांगली जिल्ह्यात, आणि त्याचा जो फटका आहे तो महायुतीत मित्रपक्ष असणाऱ्या भाजपालाच बसत आहे. मिरजेमध्ये सध्या भाजपाला गळती लावण्याचे काम इद्रिसजी नायकवडी यांच्यामार्फत केले जात आहे. अत्यंत हुशार हुशार आणि मुरब्बी असा नेता म्हणून इद्रिसजी नायकवडी यांची ओळख. विधानसभेच्या तोंडावर महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसने ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष फोडला होता. निशिकांत पाटील यांचा प्रवेश घडवून आणत एका दगडात दोन पक्ष्यांची शिकार करण्याचा राजकीय डाव अजित पवारांनी टाकला होता, त्यात ते यशस्वी झाले. निशिकांत पाटील यांनी घड्याळ हाती घेत पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आणि एक एक पक्षप्रवेश घडवून आणला आहे. काही दिवसापूर्वी चार माजी आमदारांना पक्षात घेत पक्षाची ताकद या ठिकाणी वाढवण्यात आली आणि आता टाकळीत विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी भाजपाला जोरदार धक्का दिलाय. इद्रिसजी नायकवडी यांनी टाकळीच्या सरपंच हिना नदाफ यांचा राष्ट्रवादीत प्रवेश करून घेतलाय. त्यांचा पक्षप्रवेश झाला असून त्यांच्याबरोबर यावेळी अनेक सदस्य देखील भाजप सोडून राष्ट्रवादीत आलेत. यामुळे टाकळीत देखील भाजपाला गळती लागली आहे. अनेक राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीतले अनेक उमेदवार सदस्य या ठिकाणी इद्रिसजी नायकवडी यांनी भाज भाजपातले देखील आणि राष्ट्रवादीतले देखील अजितदादा गटात घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रपक्षाच्या आमदारानं येत येथे भगदाड पाडल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आमदार नायकवडी यांच्या उपस्थितीत त्यांनी हातात घड्याळ बांधलेले आहेत. यामुळं आता स्थानिक निवडणुकांच्या एकूण स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या या राजकारणात चांगलीच धमाल होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. यांच्या साथीनं इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत हातात घड्याळ बांधलेलं आहे. एकूणच ह्या सगळा विचार करता किंवा हे सगळं राजकीय समीकरण बघता अनेक जण अनेकदा उड्या मारतात, पण पश्चिम महाराष्ट्रात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात अजितदादा पवारांचा ओबीसी नेता आपलं नशीब आजमावतोय. सोबतच अनेकांना फोडून अजितदादांचा गट मात्र मजबूत करण्यात इद्रिसजी नायकवडी यांचा खूप मोठा असा सहभाग दिसता दिसतोय. काय वाटतंय आपल्याला? खरंच सांगली जिल्ह्यात अशा पद्धतीचं वारं येऊन शरदचंद्र पवार गटाला अजितदादांकडून नुकसान होईल का? का भाजपाची गळती सुरू आहे, भाजपाला असा सुरुंग लागत राहील? आपली कमेंट आम्हाला आवश्यक. सगळ्यात पहिला सबस्क्राईब.